वाखरी जिल्हा परिषद गटातील राजकीय वातावरण सध्या कमालीचे तापले आहे. एका बाजूला साखर सम्राट म्हणून ओळखले जाणारे कल्याणराव काळे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांच्या कुटुंबातून मोनिका काळे, समाधान काळे यांच्या पत्नी, यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. मात्र या घराणेशाही आणि धनशक्तीच्या विरोधात शेतकरी चळवळीतील आक्रमक नेतृत्व समाधान फाटे यांनी आपल्या मातोश्रींना रिंगणात उतरवून बड्या राजकीय धेंडांना थेट आव्हान दिले आहे. निवडणूक जाहीर झाल्यानंतर समाधान फाटे यांनी प्रस्थापितांवर जोरदार हल्ला चढवला. मोठे राजकीय नेते निवडणुकीच्या काळात पैसे टाकून गरिबांचा स्वाभिमान खरेदी करण्याचा प्रयत्न करतात आणि निवडून आल्यावर 5 वर्षे त्यांच्याकडे ढुंकूनही पाहत नाहीत. या प्रवृत्तीला आता पायबंद घालण्याची वेळ आली आहे, असे फाटे यांनी ठणकावून सांगितले. कोणत्याही मोठ्या राजकीय पक्षाचा पाठिंबा नसतानाही फाटे यांनी दंड थोपटले आहेत. माझ्या मागे कोणताही मोठा नेता किंवा भ्रष्टाचार करणारी पार्टी नाही. माझी मायबाप जनताच माझा पक्ष आहे. ज्यांच्याकडे सत्ता आणि पैसा आहे त्यांनी सामान्य शेतकऱ्याला लुटून आपली घरे भरली आहेत, असा खळबळजनक आरोप त्यांनी केला. समाधान फाटे यांनी या निवडणुकीत शेतकऱ्यांचे मूलभूत प्रश्न केंद्रस्थानी ठेवले आहेत. ऊसाच्या वजनात होणारी तफावत रोखण्यासाठी प्रत्येक गावात हक्काचा वजनकाटा उभा करण्याचे विजन त्यांनी मांडले आहे. वाखरी गटात आजही अनेक रस्ते खराब आहेत, आरोग्याच्या सुविधा नाहीत. या प्रश्नांवर ते प्रस्थापितांना जाब विचारणार आहेत. उसाला योग्य दर मिळवून देण्यासाठी वेळप्रसंगी 35 गुन्हे अंगावर घेणारा आणि तुरुंगवास भोगणारा कार्यकर्ता म्हणून जनतेने आपल्याला संधी द्यावी, असे आवाहन त्यांनी केले. प्रस्थापितांच्या पैशाच्या राजकारणाला सामान्य जनता वर्गणी काढून उत्तर देणार आहे. लोकांनीच माझी उमेदवारी जाहीर केली आहे, त्यांच्या विश्वासावर मी हा लढा देत आहे, असे सांगत फाटे यांनी हा लढा केवळ एका जागेचा नसून सामान्य शेतकऱ्याच्या सन्मानाचा असल्याचे स्पष्ट केले. आता वाखरी गटातील जनता साखर सम्राटांच्या घराणेशाहीला पसंती देते की चळवळीतून आलेल्या एका सामान्य शेतकरी पुत्राच्या पाठीशी उभी राहते, हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटते? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.